Audio Jungle. Audio Jungle.
M I D C police station. फिर्यादीचे नाव बसवराज अरुण स्वामी, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहता स्वामी विवेकानंद नगर, हत्तुरे वस्ती, होटगी रोड, सोलापूर. आरोपीचे नाव अरबाज शेख, राहता कुमठागाव, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी येथील फिर्यादी हे जेवण करून विमानतळ येथील रोडवर फेरफटका मारून त्यांच्या राहत्या घरी जाण्यासाठी पायी रस्ता ओलांडत असताना साखर कारखान्याकडे जाणारे नमूद आरोपी यांनी त्यांच्या ताब्यातील एच एफ डिलेक्स कंपनीची मोटारसायकल क्रमांक एम एस तेरा सी व्ही अठ्ठ्याहत्तर छत्तीस अतिवेगाने हैघाईने अविचाराने चालवून फिर्यादीस पाठीमागून जोराची धडक दिल्याने त्यात फिर्यादीचा उजवा गुडघा नडगीस फ्रॅक्चर झाली आहे, डोक्यास दुखापत झाली आहे व सर्व अंगास मुक्कामार लागला आहे म्हणून तपास पोलीस हवालदार गायकवाड हे करीत आहेत.